चक्क 8,000 सरकारी कर्मचारी महिलांनी उचलला लाडकी बहीण योजनेचा लाभ, 15 कोटींची रक्कम होणार वसूल. महाराष्ट्र सरकारची गाजलेली लाडकी बहीण योजना ही गरजू व आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांसाठी सुरू करण्यात आली होती. मात्र या योजनेत मोठा गैरवापर झाल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. पात्र नसतानाही हजारो सरकारी कर्मचाऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतल्याचे आता उघड झाले आहे. 8,000 सरकारी कर्मचाऱ्यांकडून वसुली. या प्रकरणात 8,000हून अधिक सरकारी कर्मचारी लाभार्थी असल्याचे स्पष्ट झाले आहे. शासनाने तातडीने कारवाई करत अशा कर्मचाऱ्यांकडून रक्कम परत घेण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. वित्त विभागाने संबंधित विभागांना आदेश देऊन सुमारे 15 कोटी रुपयांची वसुली त्यांच्या वेतनातून करण्याचे देखील निर्देश दिले आहेत. कोण पात्र आणि कोण वंचित? लाडकी बहीण योजनेचा लाभ फक्त वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिलांना मिळणार आहे. त्यातही स्पष्ट नियम आहे की सरकारी कर्मचारी आणि निवृत्त कर्मचारी या योजनेत पात्र नाहीत. तरी सुद्धा अनेकांनी नियम धाब्यावर बसवून अर्ज करून शासनाची मोठी फसवणूक केली आहे. माहिती व तंत्रज्ञान विभागाचा अहवाल. महिला बाल कल्याण विभागाने माहिती व तंत्रज्ञान विभागाच्या मदतीने अशा सर्व कर्मचाऱ्यांची यादी तयार केली आहे. यात जिल्हा परिषद कर्मचारी, शिक्षक, इतर विभागातील महिला कर्मचारी तसेच निवृत्त कर्मचारी यांचा समावेश आहे. शासनाने ठरवले आहे की ही रक्कम त्यांच्या वेतनातून किंवा पेन्शनमधून टप्प्याटप्प्याने किंवा एक रकमी देखील वसूल केली जाऊ शकते. शिस्तभंगाची कारवाई होणार का? शासनाने या प्रकरणाकडे अत्यंत गांभीर्याने पाहिले आहे. त्यामुळे दोषी महिला कर्मचाऱ्यांवर महाराष्ट्र दिवाणी सेवा आचरण शिस्त आणि अपील नियम 1979 नुसार शिस्तभंगात्मक कारवाई करण्याचा देखील विचार सुरू आहे. नेमकी कारवाई कशी होईल हे पुढील काही दिवसातच आपल्याला स्पष्ट होईल. पेन्शनधारकही सामील. या गैरप्रकारात केवळ कार्यरतच नव्हे तर निवृत्त कर्मचाऱ्यांनीही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचे समोर आले आहे. त्यामुळे महिला व बाल कल्याण विभागाकडून सर्व संबंधित विभागांना व पेन्शन खात्याला या संदर्भात यादी पाठवण्यात येणार आहे. पारदर्शकता व सरकारची भूमिका. लाडकी बहीण ही योजना विधानसभा निवडणुकीपूर्वी जाहीर करण्यात आली होती. यासाठी तब्बल 3600 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली होती. मात्र बोगस लाभार्थी समोर आल्यानंतर सरकारने काटेकोर छाननी सुरू केली आहे. शासनाचा उद्देश स्पष्ट आहे, योजनेचा लाभ खऱ्या अर्थाने गरजू महिलांपर्यंत पोहोचावा. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन सरकारी योजनांविषयी माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.